विजली, शत्रूची लष्करे थिजली, मग किती रुपये उरली, ती पराक्रमाची ज्योती वालवी. इथे झाशी वाली, इथे झाशी वाली. नमस्कार मित्रांनो, माझे नाव प्रांजली. मी तुम्हाला झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचे दोन शब्द बोलणार आहे. ते तुम्ही शांती चटकीने ऐकून घ्या. अशी बाई नम्र विनंती. मर्दों में ही जान डाल दी, ऐसी वीर की कहानी थी, वो कोई और नहीं, झांसी की रानी थी. नमस्कार मित्रांनो, माझे नाव प्रांजली. मी तुम्हाला झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचे दोन शब्द बोलणार आहे. ते तुम्ही शांती चटकीला ऐकून घ्या. 19 नोव्हेंबर 1828 रोजी वाराणसी, उत्तर प्रदेश इथे जन्म झाला. त्यांचे वडिलांचे नाव मोरपंत तांबे व आईचे नाव भागीरथीबाई असे होते. त्या अगदी 3-4 वर्षाच्या असताना त्यांचे आईचे मृत्यू झाला. त्या मग पेशव्यांच्या सानिध्यात राहिल्या. ते तिकडे गेल्यावर घोडाबाजी, तलवारबाजी असे शिकले. त्यांचं लग्नाआधी त्यांचं नाव मणिकर्णिका होते. लग्नानंतर त्यांचं नाव लक्ष्मीबाई असे ठेवले. त्यांचे पतीचे नाव महाराज गंगाधर नेवाळकर असे होते. चमक उठी सन 57 में वो तलवार पुरानी थी, खूब लढे ओ मर्दानी थी, ओ झांसी वाली रानी थी, ओ झांसी वाली रानी थी. मैं प्रार्थना करती हूँ, मैं मेरी झांसी को अंग्रेज के हाथ में नहीं जाने दूंगी. मी माझे दोन शब्द संपित आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.